दिव्यांग बांधवांच्या विविध योजनेसाठी मी ऑनलाईन प्रशिक्षण केंद्र चालू करत आहे. कारण मित्रांनो, प्रशिक्षण केंद्र खूप महत्त्वाचं आहे. व्हिडिओ टाकून निघून जाणं त्याला अर्थ नाही. त्यामुळं दिव्यांग बांधवांचा 200 चौरस फूटचा विषय असेल, दिव्यांग बांधवांचा फोर व्हीलर गाडीचा विषय असेल, दिव्यांग बांधवांचा लायसन्सचा विषय असेल, दिव्यांग बांधवांचा 5,000 ते 50,000 रुपयांचं कर्ज असेल, दिव्यांग बांधवांना PM Svanidhi असेल, दिव्यांग बांधवांना सोलार असेल, PM दिव्यांग बांधवांच्या सगळ्या योजना, यासाठी मी तुमच्या सगळ्यासाठी ऑनलाईन प्रशिक्षण केंद्र चालू करत आहे. याची महिन्याची फी आहे ₹1000. 1000 तुम्ही पेड केल्यानंतर पूर्ण एक महिना तुमच्यासोबत अपडेट राहील. तुम्हाला मोबाईल नंबर दिला जाईल, तुम्ही काय करताय काय नाही हे तुम्हाला रोज सांगितलं जाईल. आणि सकाळचे 10 ते 11 आणि संध्याकाळी 5 ते 6 वाजेपर्यंत क्लास आपले चालू होणार आहेत. त्यामुळं ज्यांना ज्यांना असं वाटतं की माझा फायदा झाला पाहिजे, मी मुंडे साहेबांच्या टचमध्ये राहिलो पाहिजे आणि त्यांच्याकडून मी माझे जे काही योजना यांनी आतापर्यंत सांगितले पूर्ण करून घेतल्या पाहिजे, तर अगोदर फी पेड करा. फी पेड केल्यानंतर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला टाका. व्हॉट्सअप नंबरला टाकल्यानंतर तुम्हाला माझा एक पर्सनल मोबाईल नंबर दिला जाईल आणि पर्सनल मोबाईल नंबर दिल्या केल्यानंतर तुम्ही फक्त रोज अपडेट काय केली ती मला माहिती तुम्ही द्यायची आहे. त्यानंतर <clears throat> जे दिव्यांग बांधव फी पेड करणार नाही त्यांच्यासाठी फक्त मी रोज व्हिडिओच्या माध्यमातून एक माहिती देणार आहे. त्यानंतर दिव्यांग बांधवांच्या प्रशिक्षण केंद्राला जॉईन झाले तर सकाळचे 10 ते 1 घंटा मी तुम्हाला देणार आहे आणि संध्याकाळी पुन्हा 5 ते 6 1 घंटा देणार आहे. जर कोणाला वाईट वाटलं असेल तर त्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो आणि ज्यांना हे सगळं करून घ्यायचं आहे त्यांनी मी सांगितल्याप्रमाणे करायचं आहे. तसेच जर कोणी मदत करणार असेल तरी ते मदत करू शकतात या बारकोडवरती, कारण आपण जे पैसे घेणार आहोत हे जे गरजू दिव्यांग आहेत त्यांच्यापर्यंत पाठवणार आहोत. त्यामुळे मला याची गरज आहे मित्रांनो. धन्यवाद.